अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
लालखडी येथील गोदामातून लाखो रुपयांचं नकली डिटर्जंट जप्त करण्यात आलंय. नागपूर गेट ठाण्याच्या हद्दीतील गोदामावर पोलिसांनी छापा घातला. तेथून दहा लाख रुपयांचं नकली डिटर्जंट व साबण जप्त केलंय. एका आरोपीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस पुढील तपास करत आहेत.
लालखडी येथील एका गोदामामध्ये नकली डिटर्जंट व पावडर असल्याची गुप्त माहिती नागपूर गेट पोलिसांना मिळाली. त्यावरून योजनाबद्ध पद्धतीने पोलिसांनी साध्या वेशात धाड घातली. येथे हजारो पॅकेट पोलिसांना आढळलेत. व्हील पावडर, रिन, साबण, घडी, डिटर्जंट यांचे पॅकेट आढळलेत. तपासणी केली असता हा सारा माल नकली असल्याचं निष्पन्न झाले. पंच्याण्णव टक्के या नकली मालाची विक्री होत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. एकाला येथून पोलिसांनी ताब्यात घेतलाय, तर मुख्य सूत्रधार फरार आहे. जवळपास दहा लाखांचा हा माल असावा असा पोलिसांचा अंदाज आहे.